या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासुर नक्कीच खूप नाराज आहेत लोक. बकासूरचा कालसुद्धा पराभव झाला, आजसुद्धा पराभव झाला. नक्कीच हे बैलगाडी क्षेत्र आहे, या बैलगाडा क्षेत्रामध्ये कधी हार आहे कधी जीत आहे, परंतु आपल्या सगळ्यांचा लाडका या संबंध महाराष्ट्राचाच नव्हे तर बाहेरचे जेवढ्याही देशात बकासूरची शर्यत बघितली जाते अशा सगळ्यांचा लाडका बकासुर नक्की कमबॅक करेल. कारण की बकासूरचा ज्यावेळेस पराभव होतो, गटाला असो किंवा सेमीला असो, त्यावेळेस सगळ्यांची मनं नाराज होतात. कारण की सगळ्यांच्या हृदयातला तो देव आहे आणि तो देवच राहणार. आणि नक्कीच खूप वाईट वाटतंय, कारण की तुम्ही बघितलं ज्यावेळेस बकासुर फायनलमध्ये असतो, जिंकतो, त्यावेळेस आनंद आपला वेगळाच असतो. परंतु ज्यावेळेस आपला बकासुर हरतो, पराभव होतो, त्यावेळेस मन कुठेतरी नाराज होतं. आणि नक्कीच बकासूरचं कमबॅक कधी होईल, नक्की लवकर होईल. सबंध महाराष्ट्राचं प्रेम आहे त्या बैलावरती. एक दोन पराभव झाले म्हणून बकासूरचं नाव हे संपत नसतं आणि संपणारही नाहीये. उगीच या बैलगाडा क्षेत्रातला असा एकमेव बैल ज्या बैलाच्या नावावरती बारा वेळा हिंद केसरी असा किताब आहे आणि नक्कीच तो बैल कमबॅक कसं करायचं त्याला माहिती आहे. नक्कीच त्याला बैल जे आहेत ते व्यवस्थित पुरत नाहीयेत, बैल फाटीतच जात आहेत, बैलाला स्पीडच कमी लागते. चला असू द्या, शेवटी कसं होतं दुसऱ्या नंदींना सुद्धा मामा आपले संधी देत आहेत, नक्कीच ते सुद्धा बैल उजेडात आले पाहिजे. परंतु एक असं आमची बकासूर फॅनची एक इच्छा आहे की ज्यावेळेस मोठं मैदान होईल, ज्यावेळेस अटीतटीचे ज्या टॉपचे पैर असतील त्यावेळेस बकासूरचा पैरा टॉपचाच पाहिजे. फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकीचं आदतचं मैदान असू द्या, दुशाचं मैदान असू द्या, तिथं दोन नंबरच्या बैलांना संधी द्या. परंतु ज्यावेळेस टॉपचे बैल असतील ज्या बैलगाडा क्षेत्रातील ज्या मैदानामध्ये, त्या मैदानामध्ये बकासूर असतो त्यावेळेस फक्त टॉपचा पैरा करा. बाकी काहीच आमची अडचण नाही. आम्हाला फक्त बकासूर आमचा जिंकला पाहिजे, तो गुलालामध्ये पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. कारण की आमचा बकासूर जर हरला तर खूप खूप नाराज होतो. मी बघितलं माझे फॅन्स जेवढे यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर्स आहेत तेवढे सुद्धा नाराज होतात, कारण की सगळ्यांचं प्रेम त्या बकासूरवरती आहे. नक्कीच संबंध महाराष्ट्र सुद्धा त्या बकासूरवरती प्रेम करतो. नक्कीच एवढंच म्हणणं आहे आमचं की बकासूरचं पुढील मैदानामध्ये ज्यावेळेस टॉपचं मैदान होईल त्या मैदानामध्ये बकासूरचं टॉपचंच नियोजन करा मामा. ज्यावेळेस हलकं मैदान असेल त्यावेळेस हलका पैरा द्या, काही अडचण नाही. बाकीच्या असे बाकीचे जे मैदान असतात जिथं टॉपचे बैल नसतील तिथं हलका पैरा ठीक आहे. बकासूर हरला जिंकला काही नाही, आनंदच आहे, हरला तरी आनंद, जिंकला तरी आनंद. परंतु ज्यावेळेस मोठं मैदान होतं तिथं ज्यावेळेस पराभव होतो तिथं प-, कुठेतरी मनामध्ये वेदना होतात. परंतु असू द्या, बकासूर कमबॅक करेल आणि मामा टॉपचाच पैरा करतील आपल्या बकासूरचा. आणि मामांना सुद्धा आपल्या बकासूरची काळजी आहेच. काळजी करू नका, मामा आपला टॉपचाच पैरा करणार आहे आपल्या बकासूरचा. धन्यवाद.